हॅलो,
आमच्या डोक्यावर काय परिणाम झालाय काय मॅडम?
बोला की.
नाही म्हटलं मी सकाळच्यानं फोन करतोय, तुम्ही दुसरीकडे व्यस्त आहे का? आता तुम्हाला माझं फोन आलेला दिसत नाही तुम्ही.
मी सर आज दिवसभर घरातच होती, बाहेर गेलेली जरा मगाशी पुसत होईल त्या टायमिंग मग तुमचं फोन येऊन गेलो, त्या उचललं नाही. घरी आल्यानंतर मोबाईल सायलेंट होता, झोपलेली. उठून नुसते बाहेर आले तेवढ्या तुमची सर ती आली होती माणसं, त्यांना विचारा झोपूनच उठली होती नुसती. नको बाळा ते.
बरं चालतं, तेवढं पैसे द्या त्यांच्यापाशी.
अहो पैसे कुठले देऊ सर, तुम्हाला सगळं माहिती आहे परिस्थिती, तुम्ही माणसं.
आता माहिती आहे, मग तुम्ही सांगितले की 20 तारखेला, त्या माणसानं सांगितलेलं 20 तारखेला त्यांच्याकडे पैसे घ्या म्हणून.
अहो ते पैसे नाहीत घ्या म्हणलं, तुम्हाला विषय क्लिअर करून घ्या म्हणलं होतं सर, असं काय करताय?
काय काय करून घ्या, काय करून घ्या?
विषय क्लिअर करून घ्या म्हणलं होतं ती.
हा मग होय की, मग 20 तारखेला मग द्या की क्लिअर करून आज विषय आमचा.
अहो मग तुम्हाला ते सांगितलं, त्यांना मी म्हणलं येताना मग चेक बीक आमचं आणलं का, लेटर आणलं का, तुम्हाला जावा गाडी घेऊन.
कसलं चेक? तुमच्या गाडीचे 70,000 रुपये, तुम्ही गाडी तिकडे द्या की कोणाला द्या त्याला. आमच्या डोक्याला कशाला तुम्ही ताप तपायचा? 50,000च्या पुढे गाडी कोणती घेणार आले तुमची, त्याला मी काय करू देईल का? आम्ही फासलो का मॅडम?
अहो किती.
एकच सांगतो तुम्हाला, मला जर काय प्रॉब्लेम आला तर मी तुमच्या दारात फास लावून गेलो आज, लक्षात ठेवा.
हो
मी तुमच्या त्या हा मुलाच्या वायदा मी आज थांबलो तुमच्यामुळे काय.
चालतं चालतं. तुम्ही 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 तसलं मला सांगूच नका, तुम्ही मला त्या धमक्या देऊ नका. तुम्ही तुम्ही काय कराल ते.
मग तुम्ही आता कशाला पैसे काढा? तुम्ही वायदा त्या दिवशी घेतलाच कशाला माझ्याकडं?
मी कशासाठी वाईट तुम्हाला
तुम्ही अख्खा गावमध्ये राहतात कशाला? तुम्ही गावमध्ये राहतात कशाला? तुम्ही कशाला त्या माणसाला सांगितलं 20 तारखेला पैसे मी देते म्हणून?
मी पैसे देते म्हणून सांगितलं नाही सर तुम्हाला.
लावा त्याला फोन, त्याला फोन लावा, त्याला घ्या कॉन्फरन्सला, त्याला फोन लावा,
तुम्ही त्यांना पाहिजे तर वैयक्तिक विचारा, तुमच्या काय बोलणं विषय.
त्याला फोन लावा, त्याला फोन लावा, त्याला फोन लावा.
अहो त्याला फोन लावायला तुम्ही ह्याला फोन लावा म्हणाल, त्याला फोन लावा म्हणाल, तुम्ही तुम्ही स्वतः वैयक्तिक तुम्ही तुम्ही त्यांच्याशी वैयक्तिक बोलला होता का नाही?
मग तू कशाला फोन 50,000 लावलं होतंस?
तुमचं बोलणं झालं होतं का नाही?
कोणी बोलले? त्यांना सांगितलेलं मला म्हणून सांगतो या. त्यानं मला सांगितलं होतं 20 तारखेला त्यांच्याकडनं पैसे नाही तर गाडी, दोन्ही पैकी एक काहीतरी घ्या म्हणून. त्याला कॉन्फरन्सला आता घ्यायचा, घ्या कॉन्फरन्सला.
हा बर, मी सांगितलं. हा पैसे द्यायचं गाडी सांगितलं होतं, पण तुम्हाला विषय क्लिअर करून घ्यायला लावलं होतं का गाडी नुसती घ्यायला लावलं?
क्लिअर मग द्या की वरचं, ऐका की मग द्या की वरचं 20,000 रुपये लगेच तुम्हाला चेक देतो. तुमचा 70,000 विषय मिटवतो म्हटलं की नाही, 50,000ची गाडी 20,000 रुपये द्या, लगेच विषय तुमचा मिटवतो मी.
अहो मग तुम्ही 20,000 रुपये कुठं माझ्या अंगलट घालताय? माझ्याकडे 20,000.
मग मी काय करू देईल? मग मी काय करू देईल? मग गाडी द्या, 20,000 रुपये दिसले तेव्हा तुमचा चेक देतो की आम्ही.
म्हणून सर तुम्हाला म्हणलं.
तुम्ही गाडी पण नाही, पैसे पण नाही, तुम्ही काहीच देणार नाही, म्हणजे तुम्ही काय ही जागून गेला काय?
मग मी तेच म्हणते, नको आउट ऑफ सेटलमेंट आपलं. तुम्ही काय आणि तुम्ही काय.
हा मग द्या ना, मग द्या की, मग द्या ना मग आजच.
हा ऐका की, मी काय म्हणते, तुम्ही तुम्ही काय तुमचं मालक कोण आहे ते काय तिथवर काय तुम्ही पोहोचून देत नाही मला.
कोण मी? मग मीच मालक आहे, पुढचं बोला.
तुम्ही मालक नाही मग चला, तुम्ही मालक आहे ना, तुम्ही मालक आहे ना, मग उद्या तुम्ही डायरेक्ट काय करा, तुम्ही मालक आहे ना, तुम्ही डायरेक्ट या इथं म्हणा, मग मी प्रायव्हेट घेतले पैसे दिले की मी येऊन पोलीस स्टेशनला सकाळी जाते लवकर, तुम्ही तिथे या.
हा हा ए बघा, ए ए ए तू 50 वेळा मला पोलीस स्टेशन केस टाकू नकोस, तुला एक बार टाक म्हणून सांगितलं या. 50 वेळा तुम्हाला ब्लॅकमेल करू नकोस तू काय.
जाणारच आहे मी, आणि मग काय करणार तू?
हा हा कंपनीचा बॉन्ड आहे, तू नकोस मला शिकवू, कळलं का?
ना
हा ते सांगितलंय तुला, या वारात सांग, तू या वारात सरळ सांग, सरळ कर काय.
मग तुला बी व्यवहार सांगते, तू बी नीट नीट बोलताना विचार करून बोल.
हा तुला लायकीत पैसे दिले ती पैसे लायकीत भर. मग ते ना तुला सरळ सांगतो ना मी, तुला सरळ सांगतो ना मी तुला.
ए त्याला सांग बरं का, आत्ताही सांगते, तू नीट बोल. त्याला म्हणा
ए ए, तुला मी सरळ सांगतो ना, तुला मी सरळ ए, तुला सरळ सांगतो ना, लायकीच पैसे नेलतस तसं 50 जण तुझी रोज फोन करतील, तुझी ठेवलेली 50 जण रोज मला फोन करतील, काय त्याचा संबंध आहे मला?
ए ए नागे, तुला नीट सांगते काय, तू कोण कुठला बादशाह आहे मला सांगू नको तसलं. हा, तू मला समजू नकोस मी काय. तुझ्या आईला ठेवली असतेली, समजलं का मादरचोद?
हा, मग कशाला मला तुझी लिंक एवढ्या लांब तुझी हा.
ए ए.